साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांनी प्रतिमेस केले अभिवादन. एक ऑगस्ट रोजी अंबरनाथ नगर परिषदेतील स्थायी समिती सभागृह येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. सदर प्रसंगी सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी अमोल मानकर, जनसंपर्क अधिकारी महेंद्र नेर, कर विभाग प्रमुख नरेंद्र संके, नगर अभियंता पंकज पन्हाळे, पाणी पुरवठा अभियंता सुनील जाधव, उद्यान अधीक्षक जितेंद्र केदारे तसेच अधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गाजलेला आहे. गोरगरिबाच्या जीवनावर त्यांनी त्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा सामान्य कष्टकऱ्यांच्या जीवनाप्रती, त्यांच्या रोजच्या जडणघडणीप्रती काय त्यांचा व्ह्यू होता ते आपल्याला कादंबऱ्या वाचल्यानंतर लक्षात येते. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून तुमच्या आमच्या सामान्य कष्टकऱ्यांच्या तळहातावर वसलेली आहे, असे ठणकावून सांगणारे शाहीर अण्णाभाऊ साठे. ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस असंख्य महाराष्ट्रातली लोक मुंबईमध्ये काम करायला यायचे आणि मिल सुतगिरणी जिथे काम मिळेल तिथे काम करायचे. इथे आलेले अगदी त्यांची राहण्याची परिस्थिती नव्हती कामगारांची मुंबईसारख्या शहरामध्ये, त्यामुळे कुठेतरी ते दहा बारा लोकांचा ग्रुप करून चाळीमध्ये राहायचे. जेव्हा त्यांचे कुटुंब लांब राहायचे त्यांच्यापासून, तेव्हा अण्णाभाऊ साठेंनी फार चांगलं मार्मिकपणे एक त्यांनी <clears throat> रचना केली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. म्हणजे त्या जे प्रिय जिवलग व्यक्तीला आपण गावाकडे ठेवून येतो, काम करण्यासाठी येतो आणि त्यांना जीवापाड जपतो, पण त्यांना आपण आपल्या परिस्थितीमुळे आपण सोबत आणू शकत नाही. ही त्यांची रचना अजरामर झालेली आहे. ते एवढ्यावरच थांबले नाही, त्यांनी राजकीय लोकांवर सुद्धा आसूड ओढलेले आहे. जे संसदेमध्ये आपण बघतोय कसे भांडणं होतात खासदारांचे, आमदारांचे, त्याच्यावरही त्यांनी त्या संसदेला म्हट म्हटलेलं आहे ही संसद इथली छंडाची रखेल झालेली आहे. त्यांनी उद्वेगपणाने त्याच्यावर मतभाष्य केलेलं आहे.
त्यानंतर त्यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचं महात्म्य हे रशियामध्ये अटकेपार झेंडा लावून तिथे लोकांना आपल्या पोवाड्यातून त्यांनी शिवाजी महाराज भा केवळ भारतातच नव्हे तर जगात सुद्धा त्यांची त्यांनी महती आपल्या पोवाड्यामधून तिथे गाऊन दाखवलेली आहे. असं असंख्य त्यांनी आपल्या महाराष्ट्रात कार्य केलं आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा आपलं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे जो व्यक्ती अवघ्या दीड दिवसात शाळेमध्ये जाऊन एवढी ग्रंथसंपदा, एवढं सामाजिक, आर्थिक, राजकीय चळवळीत काम करतो तर त्या व्यक्तीचं किती महत्त्व मोठं आहे. परंतु आज आपण त्यांना एवढं महत्त्व देत नाही, ही कुठेतरी खंत मनाला वाटते. आजच्या या त्यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्यासमोर एवढे माझे दोन शब्द थांबवतो, कारण.